नमस्कार. कोकणातील तालुका खेड मधील मुक्काम शेरवली न. 2 पूर्व नागलेवाडी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने मुंबई मुलुंड येथील महाकवी कालिदास नाट्यगृहात विनोदी नाटक लग्न नको पण पोरगी आवरा या नाटकाचा प्रयोग रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला होता. यासाठी कुणबी युवाचे अध्यक्ष Madhav Kamble, सहसचिव वैभव वालम, नितेश लोखंडे, गणेश दवंडे आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान गाव विकासासाठी योगदान देणाऱ्या तसेच कार्यक्रमाला खास उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. नाटकाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ तसेच मुंबई ठाणे निवासी बंधू भगिनी सहकुटुंब उपस्थित होते. युवा शिलेदार संकेत बेंद्रे आणि सहकारी यांनी निमंत्रण दिलेल्या या सुंदर कार्यक्रमास उपस्थित राहून सदिच्छा देण्यात आल्या. एक उत्तम नाटक या प्रकारे सादर करून ग्रामस्थांचा स्नेह मेळावा या ठिकाणी पाहण्यात आला. धन्यवाद. जय कुणबी, जय संविधान.
बोलतोय की काय? नसेलही, पण तुम्ही खरं बोलताय याला प्रमाण काय? अरे बाबा, माझं नाही तर खड्ड्यात जाशील.
अहो, प्रत्येक गोष्टीला प्रमाण नसतं.
प्रमाण नसतं जगण्याला, प्रमाण नसतं मरण्याला, प्रमाण नसतं माणसाच्या नशिबाला. मग अरे मग रडायचं कशाला, घाबरायचं कशाला? टेन्शन सोडा आणि
केअरटेकर.
आईला हे भारी.
पण मी काय म्हणतो, डबल डेकर.
तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? अरे दुधी भोपळा आणि चवळीची शेंग याचा फरक कळतो की नाही तुला?
अरे, त्यासाठी अशी चौकस नजर लागते, चौकस. ए, नजर लागेल ना बाईंना, ती गोड दिसतायत.
बाई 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 बाई, असं हौराटासारखं काय बघताय? बाई कधी बघितली नाही?
अरे त्याच काय आहे ना, बँड आलाय ना तो, तुम्हाला बघून त्याचाच बँड वाजलाय. काय खरं आहे ना?
अरे म्हणजे काय वाजणार काय?
हा.
मस्त राहा.
छान आहे काव्य. कोणी लिहिलंय? खरेदीकर कुसुमाग्रज की पाडगावकर?
अरे, चोरलाच बोललाय खरीच.
चुप! मी चोर नाही, हे काव्य माझं आहे.
ज्या दिवशी तिने माझा शब्द डावलून लग्न केलं ना, तेव्हाच मेली ती आमच्यासाठी.
नाती तोडण्यात तर तुमचा हातखंडच आहे, म्हणून तर आपल्या बहिणीच्या नशिबी कायमचं वैद्य सोपवलं तुम्ही त्या गुलाबरावाच्या साथीने.
अरे बोल बोल खुळे पोरा, हा बोल तू खरा.
का बोलावलंस तू मला, अरे का बोलावलंस तू मला, करू काय मामा नाचले घडा. आणि मला मामा म्हणून काय काय म्हणताव? त्या याला मी तुम्हाला ओळखली नाही. कोण तुम्ही?
मी आदित्य देशपांडे.
हा,
मी बाबुल नरसाळे.
हा,
मी पंकज गवळी.
हा.
मी मकरंद देवधर.
अरे वा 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 वा, तुम्ही समजे आलो ह्या बेत झाला. माझ्या डोक्यावरचा बोजा उतरला. आता एकमेका करू साह्य आणि समजे जाऊ खड्ड्यात.
ते नंतर पाहू.
हा.
हा, आधी सांगा माधवराव कुठे आहे हा,
आणि त्याच्या मुलीची काय भानगडी?
अरे मग पत्रात तसं कळवलं का नाही तुम्ही?
आमची मुलगी वेडी असं का नाही पत्रात?
बोला ना, हो हो. चाललाय एकट्याला बघून अंगावर येताव काय? पण सांगून ठेवताय, साप म्हणून ना बापडा, पण हा मामा आहे लय चावरा.
अवश्य तुम्ही एकमेकांना भेटलंच पाहिजे. काय हो मामा, जा घेऊन जा जान्हवीला.
हा, होय होय, जातो बापडा. आली या भोगाशी असावे सादर, कोणाला ठाव काय होणार?
काही म्हणू नका, शुभ कार्याला वेळ नको.
सब कुछ मिलेगा, नाचो मेरे यार, गाओ मेरे यार, नाचो मेरे यार. ए, नाचो ना.
तुम्ही
ए पंकज, मला ओळखतोस? कुठे आहे माझा राजकुमार? माझं लग्न कधी होणार?
अगं ये बघ समजे, यातला कोण पसंत आहे का सांग, मग झटपट लगीन करून टाकू. आता याचा कसा झालाय, उतावळा नवरा आता डोक्यावर पडला.
अय्या, त्याच्या नवरे, म्हणजे मी या दोघांची बायको होणार. मामू, पाच जणांची जशी पांचाली तशी या दोघांची चवळी.
हा. हा.
काय करायचं त्याला? बोला. हे आम्ही निवडणूक लढवणारच आहोत. जा. ही विनंती ती समजायच्या दृष्टीने.
नाही, अहो समजते प्या त्याच काय ना, आमच्या चिरंजीवांनी गावचं भलं करायचं ठरवलंय, तेव्हा त्यातली बी एक संधी मिळावी असं वाटतंय आम्हासनी.
अहो मग चांगलं आहे की या म्हणा आमच्या संगती स्वागतच करू त्यांचं.
मग मग
पाटलांच्या घरी देव म्हणून आला त्याचा आनंद होईल की गावाला.
येताय ना संधी?
गुलाबराव, संधी मागून मिळत नसते हो, ती स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवावी लागते. आणि तसंही या गावाच्या भल्यासाठी आम्ही स्वतःला वाहून घेतलंय, त्यामुळे या निवडणुकीतून माघार घेण्या
ठाव तर मला आपण म्हटलं एक डाव बघावा. अहो मागून कोणी बी म्हणाय नको की गुलाबराव तुम्ही हे चांगलं नाही केलं म्हणून. पण कावला पिंडाला शिवला नाही तर अपशकून घडतो या.
जा काय हवं ते करा.
शिशिररावांच्या खुनाचा पुरावा अजून हाय आमच्याकडं. अरे त्याच्यात भांडवल करून ही निवडणूक जिंकू आम्ही.
सांगितलं ना, जे करायचे ते करून घ्या. तुम्हाला या निवडणुकीतूनच नव्हे, या गावातूनच हद्दपार करण्याचं नाव सांगा ना माझा इनामदार.
अरे वा, याला म्हणतात आपला हात आणि बोच्यावरला.
मामा, अरे ठाण्या पडीस कुत्र्याला भुंकतया. अरे नाही तुला लाथेने तुडवला ना तर नावाचा गुलाबराव नाही.
अरे जा, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. अरे तू काय करणार रे? कुत्र्याची जात इमानी असते, पण तुझ्यासारख्या लांडग्याची जात म्हणजे लय अक्करमाशी. रावसाहेब, या येळाला ह्याला चांगला धडा शिकवा आणि गावातनं कायमचा नायसा करून टाका. म्हणजे काय होईल, नाक दाबला की शाप उघडा.
अरे ठीक आहे, आता कोण कोणाचं नाक दाबतुया?
कशा आहेत त्या?
झोपले ते.
पण मग डॉक्टरांना दाखवलं तर?
मी त्यांचीच वाट पाहतोय. मामा गेलेत त्यांना आणायला.
पण हे असं कधीपासून होतंय त्यांना?
अहो कालपासूनच.
मी तुमच्या दुःखात सहभागी आहोत.
तुम्ही इथून जाण्याचा निर्णय घेतला कारण तुम्हाला जान्हवीच्या वेळाची भीती वाटते, पण तरी देखील तुम्ही आमच्या दुःखात सहभागी आहात. म्हणजे खोटी आपुलकी दाखवून तुम्हाला इथून पळ काढायचा आहे, होय ना?
होय, दुसरं काय करणार आम्ही?
डॉक्टर असं काय करता? डोलं हाय ना, मग नीट बघा म्हणजे दिसल.
मामा, ते डॉक्टरच आहेत ना?
हा.
काय म्हणाला डॉक्टर? अहो मी डॉक्टरच आहे. डॉक्टर मसावी म्हणजे Manoj Sainath Vigane, MBBS MD MS from Mumbai.
आणि मी सिस्टर लसावी म्हणजेच लालच साईनाथ पिऊ दे.
कुठून आणली भूत?
काय म्हणाला? जुते? अहो, ते तर आम्ही बाहेर काढून आलोय ना.
इंटरेस्टिंग. एकाचा कानपूरचा प्रॉब्लेम आहे तो दुसऱ्याचा नागपूरचा.
करेक्ट. पण तरी सोलापूर, कोल्हापूर आणि जमशेदपूरला आमच्याच नावाचा दबदबा आहे, होय की नाही डॉक्टर?
Yes sister.
का तिकडे वेड्याचा भरणा आहे की काय?
अहो, त्याला काहीतरीच काय म्हणता हो.
अंत म्हणजे काय?
हा?
पेशंटला ताबडतोब म्हणा. काय म्हणताय मी?
वा, काय पण ध्यान आहे.
मी जेंटलमॅन. डॉक्टर नेहमी स्टेथोस्कोप वापरतात, मॅन नव्हे. हो की नाही सिस्टर?
Yes doctor.
तेवढं कळतं आम्हाला. काय मामा, हे खरं डॉक्टर आहेत ना?
हा? त्याला माझ्यावर संशय घेता हो.
नावाचं काय?
ताच म्हणताय मी, तिचा काय ज्योतिष बघणार आहोत?
ज्योतिष नाही, ते ना नाडी बघणार आहेत.
हा?
नाडी, ही बघा नाडी.
अगं, ही नाडी नाही काही, हाताची नाडी.
गाडी गाडी कशाला करताय? मला पे
अहो दादा, ती नाडीच दाखवते. कळताय काय काय झालं ते?
Sister, battery please.
Yes, Okay.
जीभ बघू.
ई, दात नाही बघणार.
डोळे बघू.
अहो, डॉक्टर, तिथं डोकं तपासा, डोकं, डोळे काय तपासताय?
हा बाबा मध्ये मध्ये बोलला ना तर मी काही नाही दाखवणार.
ता भाऊ दे हो, याला काय इलाज?
याला इलाज एकच, तिच्या प्रियकरांना इथे बोलवा.
हा.
हे शक्य नाही, तो इथे येणार नाही.
सिंपल, मग हिला तिकडे न्या.
डॉक्टर, दुसरा काय उपाय आहे का?
रावसाहेब, मी काय म्हणतो, वाय जरा तिच्या मनासारखं करूया.